जय गोर, जय सेवालाल। तमाम से महाराष्ट्रार गोरभाईन विनंती छ, मारो जस मार भाईयो सगासेण गणगोतो। तमाम देखरेचा लारेर कतराक जवळपास एक मिनाती, एक दी मिनाती आपण महाराष्ट्रभर ST रो आरक्षण रिझर्वेशन मळी चाय, येरे सारू जागोजाग जिल्हा स्तरे काही, तालुका स्तरे पर काही आंदोलन हिय, मोर्चा हिय। पण अतरा व्हेर बाद भी पण जवळपास महाराष्ट्रामा 55 मोर्चा वेगे। हमार चार चार छिचाबर सोतारो जीव प्राण देनाके, और बाद हमार काही गोरभाई उपोषण देखील किदे। अतरा हेर बाद भी देखील सरकार एर दखल लेरो कोनी। येरे सारू भाई, ई लढा आपणेन थंडो पडे देर छेनी, ई लढा आपणेन शिळो पडे देर छेनी। येरे सारू काही महाराष्ट्र लेवलेती फोन भी आयन लगे की भिया तमार सरीक लोक तम लारे 13 सालेती घरदार याडी बाप छोडन ऑलरेडी काम कररे छो, महाराष्ट्र कोनी तम भारत देशेन माई रातन दाडी तांडो टांड फररे छो। करतानी काही लोकूर फोन आयन लगे की तमार सरीक लोक आंग आई चाय। तो सारी चारीवरती लोक केन लगे, काही जालना जिल्हार माई, आप जालना जिल्हार कारणती जालना माई हम 15 तारखेन असो भव्य दिव्य मोर्चा काढे, महाराष्ट्र पहिलो मोर्चा काढे, जवळपास 5 एक लाख लोक येते। आणि ऊच आदर्श लेताणी समाज स्वतः पेटमेलो छ, चेतमेलो छ, तो सारी तालुका तालुका, जिल्हा जिल्हा आवडा आवडा आंदोलन मोर्चा वेगे, तरी मार भाईयो एक शब्द देखील सरकार आपणे बाबतीत बोलरो कोनी। तो येरे सारू हनु ठराय की काही सोबती काही गोरभाईरो फोन भी आय की भिया काही तर निर्णय लो। करताणी मार भाईयो ठरायचा की सवार 17 तारीख छ, सवारती आमरण उपोषण जालना जिल्हार माई, महाराष्ट्र वडीती जालना जिल्हा माई उपोषण कराय सारू ठरारेचा। तो म स्वतः उपोषणेन बेसरो छु। तो तमाम सारी महाराष्ट्रार हरेक तांडेर नायक, कारभारी, हसाबी नसाबी, डायसाण, याडी भेन, तरुण वर्गेन सेन विनंती छ मार भाईयो, सेवेन सहकार्य करो। का तो भाईयो तम देखरे छो, हम तो पूरो भारत देशेर माई फरते छा, हम देखाचा तांडे टांडेम जान, अतरा समाजेर हाल छ मार भाईयो, अतरा वेला छ आपणे समाजेर की देख सवाईनी हम तांडो टांड जावाचा, सवार जर दवाळी वेगी, हमार तांडे टांड ठाले वे जावच, साटान चले जावच, मुंबई पुणाम जाव तो रोडेर फुटपाथे सोवाळो गोरमाटी समाज छ मार भाईयो। तो येरे सारू देखो विचार करू लागे की सरकार भी आपण विचार कररो कोनी, कोई समाज देखील दुसरो कोई आपणे विचार कररे कोनी। जसे जंगलेर माई हाणी सस्या लाई तितर कोई वाली छेनी मार भाईयो, गोरूरो कोई वाली छेनी। हमार दवाळी साटाम जारीच, हमार होळी जको रोडे पर जारीच रे मार भाईयो, काई याडीर पेटेम जलमलेन सिक्का मारना चिका आपण काम कर कर मरिया। येरे सारू हमारो समाज अतरा लार रे मेलो छ, अतरा मागासलो समाज छ, लारेर 45 सालेती आपणो लढा हुबो करे मेल छ मार भाईयो, पण आपण गटे तटेर माई वेटागे, हमार जतरा स्वाभिमानीती लढा हुबरी चाय, लढा हुबोरो कोनी। येरे सारू सेवेन आपण ताकतेती एक जागा मार भाईयो। आज जर आपण गच्च बेसगे तो 3-4 महिना आपण लढाई म्हणजे आजी थंड वे जाय, ई जे आरक्षण मागणी छ कधीतरी गचप रे जाया, शिळे पड जाया, तो हायनुती चाल कोनी। येरे सारू मार भाईयो सवार 17 तारीखेती जालनार माई आमरण उपोषणेन म बेसरो छु। लारेर 13 सालेती घरदार छोडताणी हम सारी महाराष्ट्र भारत देशेर माई फरते छा मार भाईयो। तो येरे सारू आजी भी स्वतःर जीवेम जीव छ वटास लोक जातेरो समाजेर काम करते रेवाळ छा। तम देखेचो, अब धनगरेरो आमरण उपोषण धनगर समाजेरो जालना जिल्हाम चालो, वन शिष्टमंडळ भेटेन आ सकच।
हमार अतरा गोर भाई उपोषण किदे, हम अतरा आंदोलन वे, हमार मोर्चा वे, एक शब्द देखील सरकार बोलेन तयार छेनी। एरे सारू मार भाईयो, उपोषणेन बेसेर ई बी तयारी किदे छ, सारू उपोषणेन शहीद वेगे तरी चालिय। जाते सारू, समाज सारू मार भाईयो, जातेती आता कोई मोटे छेचा, ना पक्ष, न नेता, न संघटना, कोई आता मोटो छे मार भाईयो, समाज मोटो छ। एरे सारू तमाम महाराष्ट्र से कळकळीर गोर भाईन विनंती छ की सेवेन सवार 17 तारखेती उपोषणेन बेसरेचा, तो आपण से तांडेवाळ गोर भाई एक एक दन, दी दी दन भेटेन आणो। का तो ती हिम्मत बढच आणि सरकार बी दखल लच, जास्तीत जास्त आपण लोक आते रिया तो आपण बी ताकद बढिय। तो काही काही मेन मेन लोकून पूछे बी छा, काही केसताणी पूछे कोनी, काही केन फोन बी आहेणो कोनी। पण मार भाईयो, ईज व्हिडिओर माध्यमेती मॅसेज समजताणी तम सेवेन सहकार्य करियो। ई जे बी कररेचा असे जाते सारू समाज सारू लढा रेवाच, एमाई वैयक्तिक काई रेवाळो छे तमेन मालम छ। जर 13 सालेती हम रातन दाडी पूर्ण महाराष्ट्र भारत देशेर माई तांडोटांड फरते राचा मार भाईयो, आणि आंगे बी फरते रेवाचा करताणी सेन कळकळी विनंती छी। जालना जिल्हा बेसरेचा करताणी जालना जिल्हार हरेक तांडेर गोर भाईन विनंती छ मार भाईयो, असो एक तांडो कोनी र की वो तो उपोषणेर जाग आरे कोनी, वेगवेगळे दन वेगवेगळे तांडेर लोक आणो आणि जुजु तमेन मॅसेज आते रे, व्हिडिओ रेते रे, एक दन हेगो उपोषण, दुसरे दन काई करेच, तिसरो दन काई करेच, तमेन होते ती मॅसेज व्हिडिओर माध्यमेती आते रिय, तो वासबेती आपण काम करते रेर छ। करताणी तमाम से गोर भाईर विनंतीन से मार याडी बापे नवण करताणी से हमार जे अतरा दन उपोषण बी किदे, तमार बी धन्यवाद, तमार याडी बापेर बी नवण मार भाईयो। आणि सेज आपण आंदोलन मोर्चा काढे सारू जे तालुका जिल्हा जे टीम येती, तम बी आछे ताकतीती काम किदे, तमार बी धन्यवाद, तमार बी याडी बापेर नवण मार भाईयो। पण आबी लढा आपण हुबे गचप बेसे म्हणजे थांबे देर छेनी करताणी ज्यादा ज्यादा लोक सहकार्य करणो। सवार 17 तारखेती आमरण उपोषणेम स्वतः बेसरो छु। तमारो सोबती गोर लढावा विजय चव्हाण सेवेन ये उपोषणेर माई तम सहभाग लियो। अतरी वात केन थांबरो छु। जय गोर, जय सेवालाल, जय ईश्वर सिंग बापू, जय रामराव बापू, जय नायक काशीनाथ।